प्रवासाला नेण्यासाठी आणि मुलांना डब्यावर देण्यासाठी आणि आपल्याला छोटी भूक भागवण्यासाठी आपण आज करणार आहोत पोह्याचा चिवडा. अगदी झटपट आणि टेस्टी होणार आहे. यासाठी एका कढईमध्ये थोडंसं तेल आणि त्याच्यामध्ये हळद टाकून प्रथम पोहे भाजून घ्यायचे. छान कडक कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर थोडंसं तेल टाकून शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला हवे तेवढे. कोणाला जास्त आवडतात, कोणाला कमी आवडतात, त्यामुळे. त्याच तेलामध्ये थोडासा कढीपत्ता भाजून घ्यायचा, तळून घ्यायचा, छान लागतो. आणि त्याच्यानंतर फुटाणे घ्यायचे आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे. फुटाणे पण छान तळून घ्यायचे आणि त्या चिवड्यामध्ये मिक्स करायचे. सगळ्याला आपल्याला एकजीव करायचा आहे. आणि त्याच कढईमध्ये कांदा भाजून घ्यायचा. कांदा जरासा जास्त घ्यायचा, कांद्याने खूप छान टेस्ट लागते. कांद्यानंतर त्याच्यामध्ये मिरची टाकायची, मिरचीचे तुकडे आपल्याला हवी तेवढी मिरची टाकू शकतात, आपल्याला किती तिखट पाहिजे त्यानुसार. आणि याला छान एकदम ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदे आणि मिरची तळून घ्यायची. आता त्याच कांदा आणि मिरचीमध्ये लसूण घालायचा ठेचलेला. हा बारीक ठेचलेला नाही आहे, थोडासा जाडसर ठेचलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला तीळ आणि खोबरं टाकायचं आहे. यानंतर त्यामध्ये चटणी, मीठ, धनेपूड आणि चिवडा मसाला घालून घ्यायचा आहे. हे सगळं एकजीव मिक्स करायचं, कढईमध्येच तळून घ्यायचं थोडं तेलामध्ये. आणि त्यानंतर आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे, फुटाणे आणि जे पोहे भाजून घेतलेले आहे कढईमध्ये टाकायचे आणि सगळ्यांना मिक्स करायचं. सगळं भाजून घ्यायचं एकदम स्लो गॅसवर. तयार आहे आपला खमंग आणि खुसखुशीत चिवडा, एकदम टेस्टी, एकदम छान.